नमस्कार फ्रेंड्स, मी आहे गौरव आणि या व्हिडिओत आपण बघणार आहोत की समजा तुमच्या मुलांनी किंवा तुमच्या नातवंडांनी तुमच्या सॅमसंगच्या फोनची थीम बदलली असेल, म्हणजे बघा हा आहे सॅमसंगचा S23 phone, S23 ultra, आणि या फोनमध्ये बघा ही थीम तुमची चेंज झाली आहे. ही अशी एक कार्टूनिश थीम आहे. ही समजा तुम्हाला पूर्ववत करायची असेल तर करायचं काय, अगदी सोपं आहे. इथे तुम्ही ॲप ड्रॉवरमध्ये या. ॲप ड्रॉवरमध्ये आल्यावर इकडे आयदर तुमचं सर्च बार खाली असेल किंवा टॉपला असेल, इथे टाईप करा themes. थीम्सवर टाईप केलं की बघा इकडे तुम्हाला सर्वात पहिलंच इथे ॲप येतं themes, हे क्लिक करा. इथे आलात की Galaxy Themes हे ओपन होईल. थोडासा वेळ लागतो सॅमसंगच्या फोन्समध्ये. मग तुम्ही मेनूमध्ये या. मेनूमध्ये आलात की बघा इकडे माय स्टफ आहे, ह्याच्यावरती क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर बघा इथे Default Theme आहे, ह्याच्यावरती क्लिक करा आणि अप्लाय करा. हे अप्लाय झाले. बघा ही तुमची Default Theme अप्लाय झाली. सो अगदी सहज आणि सोपं आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.